जा तुझी ही धडाडी आकाश तो शफाटीवरी झेपवेडी मनातील स्वप्ने साकार करता तुजाती लस्वत्वास येते ओभारी तू zeta आकाश हळवे तुपेलू भरते सृति सभा सॅनिटरी पॅड हा शब्द ज्या समाजात मूकपणे उच्चारला जातो ज्या सॅनिटरी पॅडचा संबंध थेट स्त्री आरोग्याशी आहे अशा सॅनिटरी पॅडच्या उत्पादनावर पूर्ण लक्ष केंद्रित करून त्यातून बचत गटाच्या हजारो स्त्रियांना रोजगार उपलब्ध करून देऊन स्त्री सक्षमीकरणाचा आगळा वेगळा मार्ग आखणाऱ्या स्वाती बेडेकर मूळच्या विज्ञान शाखेच्या द्विपदवीधर असणाऱ्या स्वाती बेडेकर वडोदरा या त्यांच्या कर्मभूमीत तळागाळातल्या समाजात विज्ञान प्रचार प्रसाराचं काम अत्यंत तळमळीनं करत असताना ऑर्गेनिक पॅड निर्मितीकडे कशा वळल्या हे जाणून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे पाळीच्या काळातली आरोग्य स्वच्छता जनजागृती हेही त्यांच्या कामाचा अविभाज्य भाग बनलं वात्सल्य फाउंडेशन या आपल्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून अशा प्रकारचे जनजागृती आणि शिक्षणाचे असंख्य उपक्रम स्वाती बेडेकर राबवत आहे राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण समितीवर सल्लागार म्हणूनही त्या कार्यरत आहेत इंडियन फेडरेशन ऑफ युनिव्हर्सिटी विमेन्स असोसिएशनच्या त्या माजी अध्यक्ष आहेत सॅनिटरी नॅपकिन्सचा व्यवसाय शून्यातून सुरू करून या वर्षापर्यंत किमान पंधरा स्त्रिया वर्षाला एक कोटी रुपयांचा टर्न ओव्हर करत आहेत भारताच्या या पहिल्या पॅड वुमनला भेटूया स्वातीताई तुमचा अभिमान वाटतो आम्हाला वी आर प्राऊड ऑफ यू नमस्कार तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या मनपूर्वक स्वागत करते तिचे आकाश या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला प्रेक्षक म्हणून बघताना सातत्यानं लक्षात येत असेल की व्यवसाय कुठलाही असो तो पेलून नेण्याची ताकद ही स्त्रीमध्ये निसर्गातनीच मुळात ईश्वरानं तिला दिलेली आहे कुठलाही व्यवसाय असो अतिशय धडाडीनं मेहनतीनं आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून ती त्या व्यवसाय करताना यश खेचून आणत असते आणि ईश्वराने तिला दिलेल्या या नैसर्गिक शक्तीचा ती पुरेपूर वापर करते आज अशीच एक सखी माझ्याबरोबर स्टुडिओमध्ये आहे ज्यांच्याशी मी गप्पा मारणार आहे त्यांना पॅड वुमन असं म्हटलं जातं मारूया त्यांच्याशी गप्पा कसा आहे पॅड वुमनचा हा सगळा प्रवास आणि का म्हणून त्यांना पॅड वुमन म्हटलं जातं जाणून घेऊया त्यांच्याकडून माझ्याबरोबर आहेत स्वाती बेडेकर स्वातिताई नमस्कार नमस्कार आपलं मनपूर्वक स्वागत करते मंडळी स्वातिताई ह्या पेशानं शिक्षिका आहेत केमिस्ट्रीमध्ये त्यांनी बी एस सी केलेलं आहे मॅनेजमेंट स्टडीजचा त्यांचा अनुभव आहे रोटरी हेरिटेज बडोद्याच्या त्या संलग्न आहेत त्या संस्थेशी हे सगळं असताना त्यांनी पॅड वुमन ही स्वतःची एक वेगळी आयडेंटिटी निर्माण केलेली आहे स्वातिताई पॅड वुमन हा तुमचा जो प्रवास आहे म्हणजे लोक इतके वेगवेगळे व्यवसाय करतात तुम्हाला पॅडचा व्यवसाय करावा असं का वाटलं व्यवसाय करावा हे फार उशिराने वाटलं मी एक विज्ञान प्रसारक म्हणून गावात न गेले होते की तिथे विज्ञान शिक्षण चांगल्या तऱ्हेने केलं जावं आणि तेव्हा इच्छा होती की मुलींनी विज्ञान शिक्षणात यावं स्टेम मध्ये यावं पण पाहिलं तर वर्गात मुलीच नाहीत आणि समजण्यासारखं होतं की त्या का नाहीत आणि तेव्हा लक्षात आलं की मासिक धर्म hmm. पिरियड किंवा मेन्स्युएशन हा विषय समाजात संपूर्ण समाजात इतकं अज्ञान आहे त्याच्याबद्दल आणि ह्या अज्ञानामुळे एक अलगाव हो किंवा अलिप्तता आहे hmm. पण अज्ञान आणि अलिप्तता ह्याचा जो परिणाम आहे तो फक्त अन्याय आहे आणि हा अन्याय फक्त मुलींवर होतो की लहान वयात पायी आल्या आल्या त्यांचं शिक्षण सुटून जातं खास करून गावामध्ये जिथे पायीचं नियोजन करण्यासाठी चांगली साधनं नाहीत अशा ठिकाणी म्हणून हा विचार केला की गावामधनंच जर बायकांनी मुलींनी पॅड्स बनवले आणि वापरले तर जागच्या जागी त्यांना एक चांगलं साधन मिळेल आणि अर्थात मुलींना शाळेत यायचा रस्ता सुकर होईल मला तर काही मुलींना शाळेत आणायचं होतं फक्त पण आज आता हा एक सस्टेनेबल बिझनेस आणि ज्यामुळे जवळजवळ भारतातल्या पाच हजार बायका संलग्न आहेत आज या व्यवसायाशी सखीच्या माध्यमातून तुमचं फाउंडेशन आहे आणि जे पूर्णपणे पॅड पॅड करताना म्हणजे बनवताना या महिलांना त्यानिमित्तानं उद्योग मिळालाय अर्थार्जनाची हो। त्यांची सोय झाली हो। आहे परंतु पॅडचा व्यवसाय करताना मग तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन मिळालं कि किंवा काय या व्यवसायासाठी लागतं किंवा कशा प्रकारे हा व्यवसाय करावा म्हणजे मुली मुली शाळेत येत नाही म्हणून तुम्हाला ही कल्पना तुमच्या डोक्यात आली कल्पनेचा जन्म झाला पण मग मार्गदर्शन मार्गदर्शन कुठे असं आहे की नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशन नावाची एक संस्था आहे आणि विज्ञानाशी संलग्न असल्यामुळे त्यांच्याशी ओळख होती आणि त्यांनी सांगितलं कोइंबतूर जाऊन जरा बघून या कोणीतरी पॅड बनवायची मशीन्स तयार केलेत म्हणून आम्ही वाचेल फाउंडेशन आम्ही टीम आहोत माझे मिस्टर मायसेल्फ आणि इतरही लोक आहेत आम्ही प्रयत्न केले कोइंबटूरला जाऊन त्यांची मशीन्स आणून ती वापरून त्यातनं पॅड्स कशी बनतायत वगैरे बघून आणि अर्थात अभ्यास खूप केला की जगभर पॅड कशी बनतायत आणि आपल्याला काय बनवायला हवं जे आपल्या हवामानाला आपल्या बायकांना आणि कमी पैशात पॅड बनवायचं असेल तर काय करावं लागेल अर्थात दोन हजार दहा पासूनचा अभ्यास आहे ह्याच्यामध्ये आणि आता आम्ही एक बायोडिग्रेडेबल आपण जैविक ज्याला म्हणू असं पॅड बनवतो संपूर्णपणे जैविक हाताने पॅड बनतं खेडेगावातल्या बायकांसाठी ज्यांना ते अगदी कमी पैशामध्ये मिळू शकतं आणि प्रीमियम पॅड बनतं शहरी कॉलेजमध्ये जाणाऱ्या किंवा मॉडर्न तरुणींसाठी पण मग आता तुम्ही आ, मला वाटतं मुरुगन हे पॅडमॅन हो, म्हणून प्रसिद्ध आहेत हो, त्यांचं हो, तुम्हाला मार्गदर्शन मिळावं हो, आणि तुम्ही पॅड वुमन म्हणून हा प्रवास करताय तर बडोदा आणि परिसर आणि भारत आणि भारताच्या बाहेर हा साधारण किती महिलांना हा उद्योग या निमित्तानं मिळाला सुरुवात केली ना उद्योगाची तेव्हा गाव एका गावात पॅड्स बनवायला लागतील साधारण पंचवीस एक बायका याच्यात संलग्न होतील आणि आसपासच्या पंचवीस गावांना त्या पॅड्स पुरवू शकतील अशा तऱ्हेने हा प्रवास सुरू झाला एक दोन दहा चाळीस अशी युनिट्स गुजरातभर पहिल्यांदा पसरली त्यातून पुढे मग किती किती युनिट आहेत आणि तिथे सगळ्या मिळून महिलांना मग रोजगार मिळाला दोन एक हजार बायका कारण ह्याच्यामध्ये पॅड मॅन्युफॅक्चरिंग हा एकच प्रकार नाही आहे त्याचं वितरण त्याचं सेलिंग हाही दुसरा आस्पेक्ट होतो कारण का कर तुम्ही कितीही प्रॉडक्ट चांगला बनवला त्याचं मार्केटिंग त्याहून चांगलं असावं लागतं तेव्हा म्हणजे आम्ही गमतीत असं म्हणतो सुद्धा बायका म्हणाल्या आमच्याकडे शिक्षण नाही आम्हाला काय काम करता येणार की आम्ही त्यांना म्हणतो सखी युनिव्हर्सिटीमध्ये ये तुला ची डिग्री नक्की मिळणार तर आता ह्या सगळ्या महिला जेव्हा हा व्यवसाय करतात तेव्हा त्यांना व्यवस्थित अर्थार्जन या निमित्तानं करता येतं का म्हणजे किती साधारण एका महिलेला ह्या मागे तिचं उत्पन्न असेल पॅड सॅनिटरी पॅड हा एक हाय व्हॉल्यूम लो मार्जिन असा व्यवसाय आहे त्यामुळे तुम्ही तो पूर्णपणे त्या स्वतःला झोकून दिलं त्याच्या मागे लागलत तर तो तुम्हाला चांगला पैसा देऊ शकतो पण त्याचबरोबर सॅनिटरी नॅपकिन बनवणं विकणं हा एक थोडासा कठीण व्यवसाय सुद्धा आहे आणि त्याचं कारण आहे आपल्या देशातला एवढा मोठा टॅबू मुळात मासिक धर्म हा अशुद्ध समजला जातो त्याच्याबद्दल बोलायला कोणी तयार नसतं त्याच्याबद्दल काम करायला कोणी तयार नसतं म्हणजे सुरुवातीला बायकांना युनिकवरती आणून तुम्हाला सॅनिटरी पॅड बनवायचं आहे हे सांगणं आणि त्या कामासाठी त्यांना तयार करणं माझ्या मते सर्वात जास्त चॅलेंजिंग हे काम होत मला तेच तिकडे यायचं आहे मला की जिथे आता मोकळेपणाने आजही या शतकात पाळीबद्दल बोलल्या जात नाही किंवा संकोच असतो पुरुष पुरुषांसमोर पाळीचा विषय डिस्कस केला जात नाही तिथे गरीब महिलांना घेऊन हा व्यवसाय सुरू करताना व्यवसाय चालेल किंवा नाही हे टेन्शन नाही आलं तुम्हाला आलं ना म्हणून तर सुरुवात झाली एका एन प्रोजेक्ट प्रमाणे की पहिलं बायकांना माहिती करून द्यावं लागलं की तुम्हाला जी पायी येते आणि त्याच्यात जो त्रास होतो hmm. त्याचं निवारण तुम्ही करू शकता तुमच्या हातात आहे hmm. आणि त्याची किंमतही फार जास्ती असणार नाहीये पंचवीस रुपये खर्च केलेत hmm. तर तुम्हाला त्यातनं आराम मिळणार आहे तुमच्या मुलींना शिक्षण मिळू शकणार आहे तुम्ही सहज शेतावर जाऊन काम करू शकणार आहात hmm. त्याचबरोबर एक म्हणून याला नंतर एक स्ट्रक्चर दिलं सोशल एंटरप्राईज सोशल एंटरप्राइज म्हणजेच खूप सगळ्या बायकांनी एकत्र यायचं सो, सोसायटी फॉर्म करायची प्रॉफिट थोडासा कमी घ्यायचा आणि मेहनत करून आपल्या समाजाला जास्तीत जास्त काय देता येईल हे बघायचं सो त्यांचं ट्रेनिंगही अशाच तऱ्हेने केलं मला असं वाटतं पॅड बनवण्याच्या प्रक्रियेपेक्षाही या महिलांना तुम्ही पॅड वापरा आणि ते बनवण्यासाठी मेहनत करा पैसे कमवा हे समुपदेशन करणं तुमच्यासाठी आव्हान होतं का सुरुवातीला खूप होतं खूप मोठं आव्हान होतं म्हणजे जवळजवळ पाच एक हजार वर्कशॉप्स फक्त या विषयावर घेतली असली पण एकदा बायका तयार झाल्या काम करायला लागल्या आणि काय होतं ना घरी थोडासाही पैसा आला पर्टिक्युलरली ग्रामीण विभागामध्ये तर एक जोडधंदा म्हणून हा खूप चांगला व्यवसाय बायकांना मिळू शकतो कारण सर्व घर इतर काम सांभाळून फावल्या वेळात तो हा व्यवसाय करू शकतात मला एक इथे प्रश्न तरी सुद्धा माझ्या मनात आहे की खेडेगावांमध्ये तुम्ही सुरुवात केली एकदम अशा प्रकारच्या व्यवसायाला सुरुवात करताना त्यांच्या कुटुंबातल्या पुरुषांनी याला कसं सहकार्य केलं का त्यांचं वेगळं समुपदेशन तुम्हाला करावं लागलं हो त्यांचं संपूर्णपणे वेगळ्या तऱ्हेने समुपदेशन करावं लागलं कारण की सुरुवातीला तर हा व्यवसाय करायचा आहे म्हटल्यावर नाही आता आमच्या गावात तुम्ही यायचंच नाही इथपासून सुरुवात व्हायची रोज हो <laughs> दोन तीन वर्ष असंच अशीच काढली पण त्यानंतर कुठेतरी स्मार्टफोनची सुरुवात झाली होती आणि खेडेगावातल्या पुरुषांना तर स्मार्टफोन मिरवायला फार आवडायला लागलं होतं mm. व्हॉट्सॲपचीही सुरुवात कुठेतरी तेव्हा झाली होती आणि एखाद्या टेक्नॉलॉजीचा पॉझिटिव्ह उपयोग mm. जी गोष्ट आम्हाला त्यांच्या पुरुषांच्या खास करून डोळ्यात डोळे mm. घालून सांगता येत नव्हती बोलता येत नव्हती mm. ती आम्ही व्हॉट्सॲपद्वारा संवाद संवाद साधायला सुरुवात झाली आणि चांगलं शिक्षण जर व्यवस्थित मार्गाने तुम्ही त्यांना दिलं तर त्याच्यामध्ये धोका किती असला तरी त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात चांगले परिणाम मिळू शकतात कारण आता अशी वेळ आली आहे की जरा पंधरा दिवस महिनाभरात एखादा मेसेज नाही गेला नहीं। नहीं। आ, मी वेगवेगळ्या गावातल्या पुरुषांचे व्हॉट्सअप ग्रुप्स केले सरळ आणि त्यांना ही शिकवण दिली की तुम्ही जर पती असाल आ, पिता असाल कोणाचा भाऊ बॉयफ्रेंड कोणीही असाल तुम्हाला त्या स्त्रीच्या तुमच्या जवळच्या स्त्रीच्या आरोग्यामध्ये आरोग्या फिफ्टी पर्सेंट स्टेक तुमचा आहे ती स्वस्त असेल तरच तुम्ही स्वस्थ राहणार आणि कुठेतरी पुरुषांना हे शिक्षण आपल्याकडे तर कुठेच मिळत नाही आणि मला तर असा फीडबॅक दिला त्यांनी की मॅडम तुम्ही सांगत जा कारण की आम्हालाही या शिक्षणाची गरज आहे तुम्ही किती वर्ष हा व्यवसाय करताय आणि आतापर्यंत किती महिलांना याच्यातन फायदा झाला कारण तुम्ही मला वाटतं देशा परदेशात पण निर्यात करताय तर ते हो। सांगा ना जरा असं झालं की आ, काम सुरू केलं इथे काम बऱ्यापैकी वाढलं जम बसला म्हणजे आम्ही सरकारी टेंडर्स वगैरे भरायला सुरु केलं कारण की गावातल्या बायकांना मार्केटिंग जमायला थोडासा वेळ लागतो आ, काम भरपूर करतात पण आपल्या कामाला लोकांसमोर तोंड उघडून सांगणं याला थोडासा वेळ लागतो तेव्हा Uh, सरकारच्या ऑर्डर मिळवणं हॉस्पिटल्सच्या ऑर्डर मिळवणं ह्याची पहिल्यांदा सुरुवातीला गरज असते तर हे काम आम्ही करत होतो कोणाच्या तरी ते लक्षात आलं आणि एक मोठा परदेशी कंपनीचा वुमन ऑफ वर्थ अवॉर्ड मिळाला आणि ते छापून आलं अशाच परदेशी न्यूयॉर्क टाईम्समध्ये आणि अशाच मोठ्या मासिकामध्ये आणि परदेशातून एका बाईनी ते सलोन मध्ये बसता बसलेलं असताना वाचलं आणि तिने फोन केला की मला यायचंय तुझ्याकडे मी येऊ का म्हटलं ये आधी मला वाटलं कोणी थट्टा करत असेल पण ती खरंच आली आणि ती म्हणाली मला मदत करायची जॉर्डन मध्ये सिरियन रेफ्युजीसाठी आणि आम्ही खरोखर तिथून सुरुवात केली तिथे खूप सगळे युद्धात जायबंदी झालेले एकेका घरामध्ये पाच पाच लोक आवर होते कित्येक पॅरप्लेजिक पेशंट होते खाली त्यांना उठता येत नव्हतं आणि त्यांच्याकडे भत्ताही त्यांना की ह्या सर्व गोष्टींसाठी ते काही साधनं खरेदी करू शकतील तर आम्ही बारा युनिट सुरू केली कॅम्प कॅम्पमध्ये जॉर्डन मध्ये आणि तिथून सुरुवात झाली परदेशी काम करायची मग कित्येक आफ्रिकन कंट्रीजमध्ये पण अशा तऱ्हेने ही युनिट्स सुरू केली तिथे जाऊन तिथल्या बायकांना तालीम देऊन काय ना पिरियड पॉवर्टी हा फक्त आपल्याच देशातला प्रश्न नाही आहे लक्षात आलं की जगभराचा हा प्रश्न आहे म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्याकडे याचा याचं समाधान करणं सहज शक्य होतं पण जो गरीब वर्ग आहे त्यांच्याकडे खरोखर साधनही नाहीत आणि ती साधनं निर्माण करायची परिस्थितीही नव्हती तेव्हा मग प्रवास सुरू झाला वेगवेगळ्या सरकारांची बोलणी करून त्यांच्यामार्फत आम्ही भारतात काय करतो ते त्यांना सांगून आपलाच जवळचा सा देश आहे भूतान आ, जो काय म्हणतात हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक देश आहे तिथेसुद्धा आपली जवळजवळ नऊ युनिट्स आहेत आणि तिथे शाळकरी मुली पॅड्स तयार करतात स्वतःसाठी किती छान ना म्हणजे भारतातच नाही तर भारताच्या बाहेरच्या महिलांनाही या निमित्तानं रोजगार मिळायला सुरुवात झाली तुमच्या पॅडच तुम्ही जे पॅड तयार करता त्याच्यात था हायजीनच्या दृष्टिकोनातनं काही वेगळी काळजी तुम्ही घेतलेली आहे का हो घेतली आहे काय बाजारात जी पॅड्स मिळतात आत्ता आतापर्यंत पुष्कळ सगळी पॅड्स इम्पोर्ट होती आपल्याकडे आणि जगभरात ईस्ट युरोप आणि चायना ही दोन मेजर हब्स आहेत जिथे जास्त प्रमाणात सॅनिटरी नॅपकिन्स बनवले जातात आणि ह्या दोन्ही देश थंड देश आहेत आणि ते पुष्कळ उपयोग पॉलिमरचा म्हणजे प्लास्टिक आपण म्हणू ज्याला की खाली प्लास्टिक मध्ये सुपर अब्झॉर्बंट पॉलिमर आणि सगळ्यात वरचा लेअर आहे तो पॉलिप्रॉपिलिन म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेचे पॉलिमर्स वापरून हे पॅड्स तयार होतात त्यांच्या देशात त्याच्यावर बंदी आहे बरं का आणि भारत हे मोठे मार्केट आहे म्हणून ती डम्प केली जातात आणि आपल्याकडे आत्तापर्यंत अगदी आत्ता आतापर्यंत कुठच्याच तऱ्हेचं नियमन नव्हतं की काय प्रॉडक्ट बाजारात असलं पाहिजे त्याची किंमत काय असली पाहिजे त्याच्यात माल काय वापरला गेला पाहिजे आणि असं असल्यामुळे आपल्याकडे सरसकट बायका क्वालिटी कंट्रोल बिलकुल तो ते वापरत होत्या एक त्याचा एक सामाजिक किंवा आरोग्यावर परिणाम म्हटला झाला ना तर आपल्याकडे तुम्ही स्वतः काम करता ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सर्वाधिक होतं हो। काही वर्ष आधी आणि आज बघाल तर ते प्रमाण सर्वायकल कॅन्सरचं सर्वाधिक आहे सगळ्यात जास्त आणि त्या इन्फेक्शन बिलकुल एक कारण त्याचं हेही आहे की एक अनहायजेनिक कंडिशन म्हणजे अस्वच्छ वातावरण मिळाल्यामुळे आ, त्या कॅन्सरच्या व्हायरसला पुढे जायला आणि तुम्ही आता म्हणालात की त्यातलं जे मटेरियल आपल्याकडे येतं बिलकुल त्याच्यामुळे इन्फेक्शन आता असं आहे की आपल्याकडे ॲव्हरेज तापमान सगळीकडे हो। तीसच्या वरच असतं वर्षभर हो। हो। तर अशा आपल्या गरम हवामानाच्या देशामध्ये एवढं प्लास्टिकचे पॅड्स आपल्या अतिशय तलम मुलायम प्रायव्हेट पार्टच्या जवळ ठेवावेत का हा मोठा प्रश्न होता म्हणून आम्ही अभ्यास सुरू केला की शंभर टक्के जैविक पॅड बनवायचं आणि त्यासाठी अभ्यास सुरू केला इथल्या वनस्पतींवर आणि आम्हाला काही वनस्पती मिळाल्या सुद्धा जसं की केळ जे सगळीकडे बनतं आणि केळ्याच्या खोडातले जे फायबर्स असतात त्यांच्यामध्ये मॉइश्चर पकडून जखडून ठेवायची खूप मोठी कपॅसिटी असते वॉटर हायसेंथ जी वनस्पती येते आणि वॉटर बॉडीज खराब करते आम्ही ती वनस्पती काढून त्यातनं त्यांचे फायबर्स आयसोलेट केले की के जे पाणी जखडून ठेवू शकतात आणि या जेट्रोफा अशा वनस्पतींमधून आम्ही आमचं अब्झॉर्बंट मटेरियल म्हणजे जे शोषण करणारी वस्तू असते पॅडमधली ती बनवली आणि बायोप्लास्टिक वापरून पॅड्स तयार केली म्हणजे बॉटॅनिकल ची हेल्प घेत तुम्ही बिलकुल आणि याच्यामध्ये अनेक बॉटनीचे शास्त्रज्ञ पण इन्व्हॉल्व्ह झाले देशभरातल्या आय आय टीज ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्या आणि त्यामुळे एक सुरक्षित आणि माझ्या बहिणींसाठी एक सुरक्षित पॅड आम्ही तयार करू शकलो अक्षय कुमारनी पॅडमॅन नावाचा जेव्हा चित्रपट हो। केला तेव्हा मी असं कुठेतरी वाचलं होतं की तुमची त्यांनी विशेष मदत घेतली मार्गदर्शनासाठी टिप्स घेतल्या मदत वगैरे माहिती नाही पण आमच्याकडे एक दिवस एक टीम आली त्यांनी सांगितलं असे असे डायरेक्टर आहेत बालकी म्हणून आणि त्यांच्या या या जुन्या फिल्म्स आहेत नावं तर सगळी छान छान होती तर आम्हाला काय आनंदच झाला की कोणा आम्हाला बघायचं आम्हाला खरं सांगायचं तर माहिती नव्हतं की अशी गावा काही फिल्म बनणार आहे किंवा काहीच माहिती नव्हतं आम्ही त्यांना गावोगावी नेलं बायकांना भेटवलं त्यांनी बघितलं की गावागावात काम कसं चालतं त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं सगळीकडे आणि मग मग काहीच झालं नाही आणि मग एक दिवशी आम्हाला पॅडमॅन नावाच्या चित्रपटाचं प्रीमियर आहे तुम्ही याल का म्हणून बोलावणं आलं मग त्यानंतर त्याचं जे प्रमोशनल टेलिव्हिजन शो वगैरे होते त्याच्यात अर्थात त्यांनी हा चित्रपट बनवला हे चांगलंच झालं कारण आपल्या देशामध्ये या सिनेकलाकारांचा जो इम्पॅक्ट असतो ना किंवा त्यांचा जो प्रभाव असतो लोकांच्या याच्यावर म्हणजे हे खरोखरी असं झालं आहे की काही काही गावांमध्ये आम्हाला अजिबात नाहीच यायचं तुम्ही हे नाहीच चांगलं वगैरे वगैरे होत होतं का आधी तर तिथून उलटे सरपंचांचे फोन यायला लागले की पेलो अक्षय कुमार के छे तो सारूच आवी सारूजे <laughs> <laughs> म्हणजे so, तुम्ही इतकी वर्ष कष्ट करताय काम करताय पण अक्षय कुमारच्या हो, वुमन ला पण ग्लॅमर मिळालं खूप प्रभाव पडला लोकांवरती त्याचा हो, हो। आणि अजून मला एक विशेष यातलं जाणून घ्यायला आवडेल की हायजीनच्या दृष्टिकोनातनं तुम्हाला तुम्ही याच्यामध्ये कशा प्रकारची स्थित्यंतर तुम्ही जेव्हापासून लागलात तेव्हापासून तुम्ही एक वेळ आमच्या वतीही अशी आली होती की बायका म्हणाल्या की आम्हाला हे साधन आवडत आहे पण आम्ही नाही करू शकत हे काम कारण गावामध्ये आम्ही आमचं वापरलेलं पॅडच आम्ही काय करायचं शहरामध्ये निदान एक गार्बेज कलेक्शन सिस्टीम असते बरी बाईक होईना असते गावामध्ये तशी नव्हती तर एक वेळ अशी आली की मग खरंच काय करायचं ज्या बायकांना मुलींना आपण हा प्रॉडक्ट देऊ इच्छितोय तेव्हा ते एक चॅलेंज स्वीकारून जवळजवळ जगभरच्या एकाही कंपनीनी की आपलं पॅड वापरून झाल्यावर त्याचं काय होईल याचा विचार केला नव्हता पण आम्ही तो केला कारण की ही एक बायकांची होती बिलकुल खूप महत्वाचा विषय आणि एक इको फ्रेंडली म्हणजे कुंभारांना बनवता येईल म्हणजे माझ्या नवऱ्याचा खूप मोठा त्याच्यामध्ये हात आहे त्यांनी त्याचं डिझाईन पूर्ण तयार केलं केमिस्ट्री त्याच्यामध्ये काय लागू होईल आणि त्यातनं डायऑक्सिन्स बाहेर जाणार नाहीत हे बघितलं आणि गावात म्हणजे एखाद्या मुलीला चूल पेटवता येते ना इतक्या सोप्या प्रक्रियेत तयार वापरलेलं पॅड नष्ट कसं होईल याच्यासाठी त्याला आम्ही नाव दिलं अशुद्धीनाशक आणि शाळामधल्या मुली खास करून म्हणतात की आम्हाला आता कोणी ओरडत नाही की वापरलेलं पॅड कुठेतरी टाकलं म्हणून हा त्या छोट्याशा एका साधनाचं सगळ्यात मोठं यश आहे आणि तसं तर आपले पहिले राष्ट्रपती डॉक्टर प्रणब मुखर्जी यांनी पण त्या साधनाचा सन्मान केला राष्ट्रपती भवनामध्ये बोलवून ही एक गोष्ट आणि दुसरं बिनविजेचं म्हणजे ही दोन्ही उपकरणं आम्ही तयार केली की विजे विजेवर चालत नाहीत त्यामुळे शाळेवरती कुठच्या ऑफिसवरती कुठच्याही गावावरती एक रिकरिंग कॉस्ट जी पडते ना ती पडत नाही एक मार्केटिंगचा खूप सोपा आणि सरळ उपाय आहे हा की बायकांना सहज कुठेही हाताशी पॅड मिळणं आणि अशा तऱ्हेने शाळा शाळांमधनं मुलींना वाटेल तेव्हा त्या ते आपलं पॅड स्वतः घेऊ शकतात स्वातिताई तुमचा एक रसायनशास्त्राची शिक्षिका ते पॅड वुमन हा प्रवास खरोखर खूप थक्क करणार आहे नुसती पॅडची निर्मिती नाही केली तर त्याला डिस्ट्रॉय पुन्हा कसं करायचं त्याचा नाश कसा करायचा आणि इव्हन महिलांचं हायजीन कसं राखायचं या त्रिसूत्रीचा वापर करत तुम्ही समस्येतनं संधी निर्माण केली कारण ती समस्या होती आणि समस्येतनं तुम्ही संधी निर्माण केली ती नुसती स्वतःसाठी नाही तर अनेकांसाठी तुम्ही प्रेरणास्थान झाल्या खरं तर हा विषय खूप मोठा आहे आणि जसं गुजरातमध्ये त्यांचं खूप काम आहे मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये पॅड्सची किती गरज आहे आणि अशा प्रकारच्या पॅड्सची किती गरज आहे आणि महिलांनी ती किती वापरली पाहिजे जेणेकरून सर्व्हायकल कॅन्सर किंवा हायजीन यासाठी त्याचा किंवा कुठलंही इन्फेक्शन हे कसं रोखल्या जाईल हा विचार नक्की व्हायला पाहिजे तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं एक वेगळा आदर्श तुम्ही आमच्या सगळ्या मैत्रिणींसमोर निर्माण केलाय तुमचे मनपूर्वक अर्थातच आहे डी पी म्हैस्कर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हसकर यांचा मोलाचा मंत्र ऐकायची रजा घेतोय धन्यवाद स्वातीताई पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार थँक्यू आतापर्यंत तुम्ही सह्याद्री वाहिनीवर अनेक उद्योगिकांच्या मुलाखती नक्कीच बघायच्या त्या तुम्हाला दाखवण्याचं किंवा त्या घेण्याचं कारण एकच आहे की हा सर्व यशस्वी उद्योजात त्यांचा उद्योग यशस्वी करण्यासाठी काय काय प्रगती करतात काय काय संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं त्यासाठी उद्योग सुधारण्यासाठी काय तयारी करावी लागते याचा संपूर्ण ज्ञान त्या मुलाखती बघायच्यामुळे तुम्हाला नक्कीच आलं असेल तर त्या मुलाखतीच्या आधाराने तुम्हाला तुमचा व्यवसाय असा पुढे न्यायला तुमच्या व्यवसायात तुम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर अनेक गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही ही तुम्हाला संधी देत आहोत तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला शंभर टक्के खात्री आहे